भाजप कार्यकर्त्यांनी नरेश म्हस्केंच्या उमेदवारीला जोरदार विरोध केलाय. Thane लोकसभेची उमेदवारी माजी खासदार संजीव नाईकांना न मिळाल्यामुळे शेकडो भाजप कार्यकर्त्यांनी राजीनामा देत निषेध दर्शवलाय. मीरा भाईंदरमध्येही भाजप कार्यकर्त्यांचं राजीनामा सत्र पाहायला मिळतंय. दरम्यान नाईक गटानं बंडाचं हत्यार उपसल्यामुळे ठाण्याचा किल्ला राखणं शिंदे गटासाठी जड जाण्याची शक्यता आहे. पाहूयात या संदर्भातलाच खास रिपोर्ट. ठाण्यात शिंदे सेनेचं टेन्शन वाढलं. नरेश म्हस्केंना उमेदवारी, भाजपमध्ये कुरबुरी. ठाण्याचा किल्ला राखणं शिंदेंना जड. मुख्यमंत्री शिंदेंनी महायुतीत ठाण्याची जागा खेचून आणत आपले विश्वासू Naresh Mhaske यांना उमेदवारी दिली. मात्र ठाण्याची जागा राखणं आता शिंदे गटासाठी जड जाण्याची शक्यता दिसते. कारण संजीव नाईकांना उमेदवारी का दिली नाही असा सवाल करत शेकडो भाजप पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलाय.
संजीव नाईक साहेबांना उमेदवारी नसेल दिली जात तर आम्ही काम करणार नाही, ही ह्या तळागाळातल्या लोकांची पण भूमिका आहे. तर मला वाटतं बी जे पी पक्षाने, आमच्या पक्षाने चारसो पार करायचं असेल तर संजीव नाईक साहेबांना नक्की उमेदवारी द्यावी आणि तरच ह्या नव्या मुंबई शहराचं म्हणजे ह्या शहरातनं एक उमेदवार चांगला अभ्यासू उमेदवार जाहीर होईल.
गणेश नाईकांच्या भेटीसाठी आलेल्या नरेश म्हस्केंनाही कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. कार्यकर्त्यांचा आक्रोश बघून नरेश म्हस्केंनी काढता पाय घेतला. एकोणीसशे शहाण्णव पासून Thane लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग दोन टर्म राजन विचारे ठाण्याचे खासदार आहेत. फक्त दोन हजार नऊ साली संजीव नाईक यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर Thane लोकसभेतून विजय मिळवला होता. म्हणूनच नाईक समर्थकांना संजीव नाईक यांना उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र नरेश म्हस्केंच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्यामुळे नाईक गटात नाराजी पसरली. दरम्यान भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपचे नेते संदीप नाईक यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढण्याचं आश्वासन दिले.
महायुतीच्या राजकारणामध्ये काही कॉम्प्रोमाइज करावे लागतात, काही एक पाव एक पाव एक पाऊल मागे यावं लागतं आणि त्यामुळं ठाण्याची सीट आता एकनाथ शिंदेजीकडे गेली आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते थोडे नाराज असतील, त्यांना आम्ही समजूत काढू.
परंतु अशी जरी परिस्थिती असली तरी तिसऱ्यांदा मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता सर्वांनी एक दिलानं कामाला लागलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही काम कराल का हा प्रश्नच मूळतः चुकीचा आहे. संपूर्ण कार्यकर्त्यांनी काम करावं, एक दिलानं करावं.
ठाण्याची लढत ही एकनाथ शिंदेंसाठी अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेनेच्या लढाईमध्ये कोणत्याही परिस्थितीत त्यांना ठाण्याचा किल्ला राखायचा आहे. त्यामुळे भाजप नेते आणि कार्यकर्ते एक दिलानं नरेश म्हस्केंच्या पाठीशी उभे राहणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Vinay Mhatre, Saam T V news, Thane.